नमस्कार मी नितीन मोडवे मी आहे श्री श्रीमलंगडावरती आणि मलंगडाच्या थोडं खाली आलं की इथे दुर्गामाता मंदिर आहे खूप छान परिसर आहे इथे तुम्हाला हे बघू शकता आमची संपूर्ण पतंजली टीम पतंजली योगा समिती कल्याण कल्याणची टीम या ठिकाणी दर्शनासाठी आलेली आहे हा एक आमचा ट्रेक आहे वरती मलंगड आहे नमस्कार सर काय ना आपलं परेश पाटील पतंजली योग समितीचे योग शिक्षक आहेत परेश सर आणि संपूर्ण योग शिक्षक महिला योग शिक्षिका आणि या ठिकाणी आलेले आहेत आपण संपूर्ण कल्याणमध्ये फ्री योगा क्लास घेतो आहे संपूर्ण जे मोठी सेवा चालू आहे एकही रुपयानं घेता योग योगा शिकवतो योगा करून घेतो लोकांकडनं आज आपचं आपलं प्लॅनिंगचं कसं आहे आजचं काय आता प्लॅन की असं आहे की श्री मलंगड याचा पायथ्यापासून आपण सडलेलो आहोत आणि दवल जवळजवळ अजून एक अर्ध्या तासाचं ट्रेकिंग आपलं बाकी आहे अजून आणि तिथून पूर्णपणे ट्रॅकिंग झाली आपण पुन्हा एकदा पायथ्याशी गेलो की मग तिथे गेल्यानंतर आश्रम आहे गोशाळा आहे शाळेचं नाव सध्या माहि माहीत नाही परंतु तिथे गेल्यानंतर आपल्याला तिथं एक दिवसाचं निवास करायचं आहे निवास केल्यानंतर रात्री खूप गंमत जमत छोटे छोटे जे यो काही योगविषयक आपले खेळ खेळाचे कार्यक्रम असेल ते आपण घेणार आहोत आणि रात्रीचं जेवण झाल्यानंतर सकाळी पहाटे पहाटे उठल्यानंतर आपण योग शिबिर किंवा आपल्यामध्येच एक छोटंसं योगाचं आपण तिथं हे प्राणायाम जे असणार ते आपण घेणार आहोत त्यानंतर साधारणतः दहा साडे दहाच्या दरम्यान आपण तिथून निघणार आहोत आता गडावर गेल्यानंतर आपलं स्थान कुठे तिथे नेमकं अजूनपर्यंत मलाही कल्पना ते श्री दत्त मंदिर ऐकवलती एक दत्त मंदिर असं मी ऐकलेलं आहे परंतु माझं इथे येणं पहिल्यांदाच आहे त्याच्यामुळे म्हणजे खूप लोक ना, ना येतात मलंगडावरती भेट देतात पण त्यांना दत्त मंदिराबद्दल काही माहिती नाही आहे बरोबर आहे आता आम्हाला दोन ती लेडीज भेटलेल्या खाली इथे ते त्यांनी सांगितलं की तिथे जाऊन अवश्य भेट द्या दत्त मंदिर तिथे पुजारी एक ते गेल्या गेल्या पहिले चहा देतात प्रत्येकाला प्रत्येकाला चहा पासतात आणि आज तर आपल्याला तिथे जेवायचा योग आहे आपण तिथे जेवण करणार आहोत खूप छान इथं कुठं आलेलो होतो आपण जवळ जवळजवळ निम्म्या भागावरती आलेलो आणि तिथे इथं कालिका मातेचं मंदिर आहे आणि सुंदर असं मातेचं दर्शन आपण घेतलेलं खूप छान दर्शन घेत छान बरं वाटलं आणि वरती गेल्यानंतर श्री गुरुदेव दत्तांचं मंदिर आहे तिथेसुद्धा भगवान विष्णू महेश आणि शंकर असं आपण म्हणतो की गुरुदेव दत्तांचं असं स्थान इथं आहे नक्कीच आपण जाऊ आणि दर्शन घेऊ धन्यवाद धन्यवाद सर खूप छान इथे गोसेवा चालू आहे मंदिरामध्ये जी नमस्ते योग शिक्षक आहे आपल्यासोबत संतोषजी नमस्कार ताई नमस्कार ओमजी कशात आज ट्रेक कशी वाटली तुम्हाला आपल्या पतंजली योग समिती तो भी आपना ले ले एकदम भारी पहिल्यांदा मलंगड सड इथे पहिला असं वाटायचं की बाबा इथे मुस्लिम लोकांचीच ते बाबांची थडगी असेल आल्यावरती दुर्गा माता मंदिर एवढं छान आहे दत्त मंदिर आहे आणि आपल्या नाथांच्या नाथांचं मलंग नाथांकडे जायचं ज्यांच्या नावाने नाथंच